हॅलो एव्हरीवन, आता आपण बघणार आहोत Verb forms. Verb खूप इम्पॉर्टंट आहे. Verb म्हणजे काय एक्झॅक्टली आपण ते समजून घेऊया. तर verb म्हणजे सोपी शब्दामध्ये आपली action. Go, come, eat, play, drink, जाणे येणे, खाणे पिणे, उठणे बसणे, खेळणे, लिहिणे वाचणे, म्हणजेच आपली जी ॲक्शन आहे, कृती आहे, त्यालाच आपण म्हणतो verb. Verb का इम्पॉर्टंट आहे? कारण आपली जी कृती आहे ती चेंज होत असते. म्हणजे मी ऑफिसला गेली, मी ऑफिसला जाणार आहे, मी ऑफिसला गेली होती, ओके, पास्ट प्रेझेंट फ्युचर काय असेल, जाणार आहे, हे सगळं कोण सांगतं? Verb सांगतं, राईट. मग आता इथे Verb forms आपण बघणार आहे की व्ही वन आपण कुठे वापरतो, Verbचा फर्स्ट फॉर्म कुठे वापरतो, Verbचा सेकंड फॉर्म कुठे वापरतो आणि Verbचा थर्ड फॉर्म कुठे वापरतो. तर व्ही वन आपण वापरतो प्रेझेंटसाठी, simple present, okay, present continuous नाही, सिम्पल प्रेझेंट. सिम्पल प्रेझेंट कशासाठी वापरतो? तर ज्या ऍक्शन्स आपल्या रिपिटेटिव्ह असतात, पुन्हा पुन्हा घडणाऱ्या ज्या कृती असतात, ऍक्शन्स असतात, जसं की मी रोज सकाळी दहा वाजता ऑफिसला जाते, मी रोज सकाळी सहा वाजता उठते, मी दर गुरुवारी मंदिरात जाते, मी दर महिन्याला लाईट बिल पे करते, मी दर महिन्याला मोबाईल रिचार्ज करते, मी दरवर्षी दिवाळी सेलिब्रेट करते, हे सगळे ऍक्शन्स काय आहेत? रिपिटेटिव्ह आहेत. आणि रिपिटेटिव्ह ऍक्शन्ससाठी आपण वापरतो व्ही वन. व्ही टू वापरतो आपण पास्टसाठी, म्हणजेच भूतकाळात कंप्लीट झालेले ऍक्शन, पूर्ण झालेले ऍक्शन. म्हणजे मला सांगायचंय मी काल ऑफिसला गेली, तर मी इथे Went वापरणार, I went to office. मी इथे Go जर वापरला तर ते सेंटेन्स कम्प्लिटली रॉंग होईल, त्यामुळे इथे आपल्याला वेंटच वापरावा लागतो. आणि Verbचा थर्ड फॉर्म वापरतो आपण परफेक्ट टेन्सेससाठी. परफेक्ट टेन्सेस म्हणजेच कोणते? तर present perfect, past perfect, future perfect. Perfect म्हणजेच काय? नावातच अर्थ आहे, परफेक्ट म्हणजे पूर्ण. मग प्रेझेंटमध्ये पूर्ण झालेली, पास्टमध्ये पूर्ण झालेली किंवा फ्युचरमध्ये पूर्ण झालेली. मग ह्या परफेक्ट ऍक्शन्स कधी सांगायचे? तर त्यामध्ये आपण Verbचा थर्ड फॉर्म वापरणार. जसे आता गॉन आहे, म्हणजेच Go, Went आणि गॉन हा Verbचा थर्ड फॉर्म आहे. पण Verbचा थर्ड फॉर्म हा सिंगल कधीच येणार नाही, सिंग्युलर कधीच येणार नाही. त्याच्यासोबत नेहमी have, has म्हणजेच ऑक्झिलरी verb use करणार. जसं I have gone to office, okay, she has gone to office, he has gone to office, म्हणजे हॅव किंवा हॅज त्याच्याबरोबर येणार जर प्रेझेंटसाठी बोलायचं असेल. Had gone to office past साठी येणार, will have gone to office future perfect साठी येणार. त्यामुळे ह्याच्यामध्ये आपण ऑलवेज have, has, had किंवा will have वापरणार गॉनच्या आधी, ठीक आहे. त्यामुळे आपण बघूया फक्त व्ही वन आणि व्ही टू चा काय यूज करू शकतो. तर व्ही वन आपण वापरतो जसं की I go to class daily, मी रोज क्लासला जाते. I went to office yesterday at, मी काल ऑफिसला दहा वाजता गेले. I come to class at ten A M daily, मी रोज दहा वाजता क्लासला येते. मी रिपिटेटिव्ह ऍक्शन शो करत आहे, त्यामुळे इथे व्ही वन वापरत आहे. मी काल क्लासला सकाळी आले. I came to class in the morning yesterday.
I came to class in the morning yesterday. त्यानंतर इथे अगेन वर्बचा थर्ड फॉर्म कम येतो. ओके, त्यानंतर ईट किंवा I eat healthy food always. I eat healthy food always. मी नेहमी हेल्दी फूड खाते. I ate pizza yesterday. मी काल पिझ्झा खाल्ला. I ate pizza yesterday. ज्यावेळेला आपण व्ही टू वापरतोय त्यावेळेला आपण ऑलवेज त्याच्यामध्ये पास्ट टाइम सुद्धा मेन्शन करतोय, जसं की I ate pizza yesterday, काल मी पिझ्झा खाल्ला. ओके, त्यानंतर eaten. I have just eaten my lunch. मी आत्ताच लंच केला आहे किंवा I have just eaten breakfast. मी आत्ताच ब्रेकफास्ट खाल्ला आहे. ओके, तर याचप्रमाणे V one, V two, V three आपल्याला वापरायचे असतात. खूप महत्वाचा पार्ट आहे हा, कारण वर्ड्स म्हणजे काय? ऍक्शन्स. आणि आपल्या ऍक्शन्सच असतात ज्या की चेंज होत असतात प्रेझेंट, पास्ट, फ्युचर, आणि त्यामध्ये आपल्याला चेंज करायचे असतात व्हर्बच्या फॉर्म्समध्ये. ओके, सो सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवा आणि.